श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, राशीचक्रातील दुसरी रास म्हणजे वृषभ रास. ही रास सौंदर्य, ऐश्वर्य, स्थैर्य आणि प्रेम यांचं प्रतीक मानली जाते. वृषभ राशीचे स्वामी आहेत शुक्र ग्रह, ज्यामुळे या राशीच्या लोकांमध्ये आकर्षण, कलात्मक आणि जीवनाचा आस्वाद घेण्याची खास वृत्ती असते. या राशीचं चिन्ह आहे बैल, स्थिर, शक्तिशाली आणि संयमी. अगदी तसंच या राशीच्या लोकांचं आयुष्य असतं, कष्ट करून हळूहळू पण कायमस्वरूपी प्रगती करणारे. या राशीचे लोक लहानपणापासूनच थोडे हट्टी पण खूप जिद्दी असतात. त्यांना एकदा एखादी गोष्ट साध्य करायची ठरली की मग मागे वळून पाहायचं नसतं. शिक्षणात, करिअरमध्ये, नातेसंबंधात जिथे जिथे ते पाऊल टाकतात तिथे स्थैर्य आणतात. त्यांच्या जीवनात प्रेमाचं, पैशाचं आणि कलेचं विशेष स्थान असतं. आज आपण या व्हिडिओमध्ये वृषभ राशींच्या लोकांचा संपूर्ण जीवनपट जाणून घेणार आहोत. त्यांची जन्मकुंडली, बालपण, शिक्षण, करिअर, प्रेमसंबंध, विवाह, संपत्ती, आरोग्य आणि वृद्धापकाळापर्यंतचा प्रवास. जर तुमची किंवा तुमच्या जवळच्या कोणाची वृषभ रास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाची. वृषभ राशीची मूलभूत माहिती. स्वामी ग्रह शुक्र. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे या राशींच्या लोकांमध्ये आकर्षण, सौंदर्य, कलात्मकता आणि प्रेमाची प्रवृत्ती जास्त दिसून येते. शुक्र हा विलास, कला, ऐश्वर्य आणि आनंदाचा कारक आहे. त्यामुळे वृषभ राशींचे लोक जीवनात सौंदर्यपूर्ण गोष्टीकडे जास्त आकर्षित होतात. तत्व पृथ्वी. ही रास पृथ्वी तत्वाची आहे. त्यामुळे या राशीचे लोक स्थिर, संयमी आणि वास्तववादी असतात. ते स्वप्नांच्या आकाशात न राहता जमिनीवर पाय ठेवून जीवन जगतात. चिन्ह बैल. बैल हे या राशीचं चिन्ह आहे. बैल जसा स्थिर, मेहनती आणि शक्तिशाली असतो तसाच या राशीचा स्वभाव असतो. एकदा एखादं काम हाती घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. स्वभाव स्थिर. वृषभ राशी स्थिर स्वरूपाची असते आहे. म्हणजेच या राशीचे लोक बदल पटकन स्वीकारत नाहीत. त्यांना ठरलेली पद्धत, सवय आणि जीवनशैली आवडते. बदलांना ते हळूहळूच अंगीकारतात. राशी अक्षरे. वृषभ राशीचे लोक बहुधा ई, उ, ए, ओ, वा, वी, उ, वे, ओ या अक्षरांपासून सुरू होणाऱ्या नावांनी जन्माला येतात. भाग्यांक 6.
या राशींचा भाग्यांक 6 आहे. हा अंकही शुक्राशी निगडीत आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना सौंदर्य, ऐश्वर्य आणि प्रेम जीवनात सहज मिळतं. जन्मकुंडलीनुसार वैशिष्ट्ये. वृषभ राशीच्या जातकांची जन्मकुंडली शुक्र प्रधान असते. ज्यांच्या पत्रिकेत शुक्र बलवान असेल त्यांच्याकडे सौंदर्य, कला, ऐश्वर्य, आकर्षण असते. पण जर शुक्र नीचस्थानी असेल तर आर्थिक समस्या, प्रेमसंबंधात तणाव, विलासी वृत्ती दिसून येते. बालपण. वृषभ राशींची मुले साधारणतः लाजाळू, शांत, आईवडिलांच्या मायेवर वाढवणारी असतात. त्यांना संगीत, चित्रकला, नृत्य, वाचन यामध्ये लहानपणापासून रस असतो. बालपण थोडे आरामशीर, पण हट्टीपणा हा गुण त्यांच्यात लवकर दिसतो. शिक्षण. वृषभ राशींचे विद्यार्थी संयमी पण हट्टी असतात. एकदा काही शिकायचं ठरवलं की ते शेवटपर्यंत शिकतात. कला, संगीत, design, fashion, finance, share market, शेती, बँकिंग हे विषय त्यांना जास्त भावतात. पण कधीकधी आळशीपणामुळे शिक्षणात खंड पडतो. करिअर. वृषभ राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे कला, सौंदर्य, संगीत, चित्रपट, फॅशन डिझाईन, आर्किटेक्चर या क्षेत्रात मोठं नाव कमावतात. त्यांना बँकिंग, फायनान्स, जमीन जुमला, शेती, दागदागिने, बिझनेस या क्षेत्रात उत्तम यश मिळतं. स्थिर नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय करायला वृषभ राशींचे लोक जास्त इच्छुक असतात. कष्टाळू असूनही जिद्दीपणा व हट्टीपणा हे करिअरमध्ये अडथळा ठरू शकतात. प्रेमसंबंध आणि विवाह. वृषभ राशीचे लोक प्रेमात एकनिष्ठ, विश्वासू आणि खूप मालकी हक्क गाजवणारे असतात. त्यांचा स्वभाव सौम्य दिसला तरी ते खूप पजेसिव्ह असतात. त्यांचा जोडीदार सुंदर, आकर्षक, कलाप्रेमी असावा अशी अपेक्षा असते. विवाहानंतर ते घर आणि संसाराला खूप महत्त्व देतात. आर्थिक स्थिती. शुक्राचा प्रभाव असल्यामुळे त्यांना आयुष्यात पैसा, संपत्ती, ऐश्वर्य मिळतं. घर, गाडी, दागिने, मालमत्ता यामध्ये त्यांचा नेहमीच कल असतो. ते खूप कमावतात पण खर्चही तितकाच करतात. पैशाचा साठा करतात, पण कधीकधी विलासी वृत्तीमुळे आर्थिक अडचणी येतात. आरोग्य. वृषभ राशीचा संबंध गळा, स्वरयंत्र, टॉन्सिल, जबडा, दात या अवयवांशी आहे. त्यांना लहानपणापासून सर्दी, खोकला, गळ्यात दुखणे, थायरॉईड, वजन वाढणे अशा समस्या जास्त होतात. आळशीपणा, जास्त खाणं पिणं यामुळे स्थूलता येते. पण मानसिक तणाव खूप असतो, त्यामुळे ते मोठे आजारसुद्धा मात करून जगतात. मध्यम वय 30 ते 50 वयोगटात त्यांना आयुष्यात स्थैर्य, पैसा, कुटुंब, समाजात मानसन्मान मिळतो. हा काळ करिअर आणि व्यवसायात शिखर गाठण्याचा असतो, पण कधीकधी प्रेमसंबंध किंवा संसारात मतभेद होऊ शकतात. वृद्धापकाळात वृषभ राशीचे लोक वृद्धापकाळातही सुंदर, आकर्षक दिसतात. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना सुखसोयी, कुटुंब, नातवंड मिळतात. काही वेळा हट्टी स्वभावामुळे मुलांशी वाद होऊ शकतो. भाग्य व अध्यात्म. वृषभ राशीचे लोक भक्तिमान असतात. देवी देवता, विशेषतः लक्ष्मी मातेची आणि श्रीकृष्णाची उपासना त्यांच्यासाठी अत्यंत फलदायी ठरते. शुक्र मंत्र, शिवपूजा, शुक्रवारचं व्रत यामुळे त्यांचे जीवन सुखमय होतं. देवपूजा. वृषभ राशीचे स्वामी ग्रह आहेत शुक्र आणि शुक्राशी संबंधित देवता म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान श्रीकृष्ण. वृषभ राशीच्या लोकांनी शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची आराधना करावी. लक्ष्मी मंत्राचा जप, शुक्रवार शुक्र यंत्राची पूजा यामुळे त्यांचे आर्थिक जीवन सुखी होते. श्रीकृष्णाची भक्ती वृषभ राशींसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. गोडवा, प्रेम आणि संगीत या तिन्ही गोष्टी श्रीकृष्णाशी जोडलेल्या आहेत आणि वृषभ राशींचा मूळ स्वभावसुद्धा तसाच असतो. शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या वस्त्राचं परिधान, दूध, साखर, सुगंधी फुले, गोड पदार्थ यांचा उपयोग करून केलेली पूजा अतिशय शुभ मानली जाते. याशिवाय शिवपूजा केल्यानेही या राशीचे दोष दूर होतात आणि जीवनात स्थैर्य व शांतता मिळते. म्हणून वृषभ राशीच्या लोकांनी रोज ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा आणि शक्य असल्यास शुक्रवारी श्रीकृष्णाला पांढरे फूल किंवा तुलसी अर्पण करावी. मित्रांनो, वृषभ राशीचे लोक आयुष्यभर सौंदर्य, प्रेम आणि ऐश्वर्याच्या शोधात असतात, पण खरी संपत्ती ही आपल्या श्रद्धा, संस्कार आणि प्रेमळ नात्यांमध्ये असते. म्हणूनच देवाच्या चरणी राहा, श्रद्धा ठेवा आणि मनापासून प्रयत्न करा. नक्कीच आयुष्य तुम्हाला भरभरून फळ देईल. जर तुमची वृषभ रास असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणती गोष्ट तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त जाणवली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.